न्याय देणाऱ्या राज्य महिला आयोगाचीच हेळसांड होते आणि आयोगाच्या सदस्यांची नियुक्तीसुद्धा लाल फितीत अडकलेली आहे. सदस्य नियुक्तीवरून महायुतीमध्येच अद्याप एकमत झालेलं नाहीये, याच्यावरून हे सिद्ध होत आहे. तर प्रत्येक विभागाचं नेतृत्व करणाऱ्या सदस्यांची नियुक्तीच करण्यात आलेली नाहीये. राज्यात हुंडाबळीच्या संख्येत वाढ होते, महिला आयोगाकडे सरकारनं दुर्लक्ष केलंय. तर पाहुयात, राज्य महिला आयोगात एकूण 35 पदं आहेत, मात्र यापैकी 18 पदं ही रिक्तच आहेत. गेल्या 5 महिन्यांपासून 6 विभागांच्या 6 सदस्यांची पदच रिक्त आहेत. तसंच राज्य महिला आयोगातल्या संदर्भात, या आयोगाच्या संदर्भात महायुतीतील तिन्ही पक्षांमध्ये एकमतच नाहीये आणि त्यामुळे राज्य महिला आयोगाच्या नियुक्त्या रखडल्या आहेत, पदं रिक्त आहेत, ती भरण्यासाठी आयोगाकडून गत 3 वर्षांमध्ये एकही पाऊल उचलण्यात आलेला नाही आणि आयोगाकडं रोज सरासरी 75 तर वर्षाला 8 ते 9 हजार तक्रारी येतात आणि तक्रारदारांच्या समुपदेशनाचं काम सध्या 3च समुपदेशक करतात. तर महिला आयोगाच्या अनुदानात सुद्धा मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. तर 2018 आणि 19 मध्ये 8.14 कोटींची तरतूद राज्य महिला आयोगासाठी होती आणि 2023-24 साली ती घटली, ती 4 कोटींवर आली आणि आयोगाकडील तक्रारीत हुंडाबळीच्या तक्रारींचा सगळ्यात जास्त संख्या आहे या हुंडाबळीच्या तक्रारींची आणि 2024 मध्ये सुद्धा एकूण 149 हुंडाबळीच्या तक्रारींची नोंद आहे.